सोलापूर शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर अर्जुनसोंड हे गाव आहे. या गावात नवसाला पावणारे नवरा नवरी मंदिर आहे. या मंदिराविषयी गावातील गावकऱ्यांशी अधिक माहिती घेतली असता गावकऱ्यांनी या मंदिराची आख्यायिका सांगितली आहे. फार वर्षापूर्वी या गावातून वऱ्हाड आणि नवरा नवरी गायब झाले असून हे त्या गावातील जागृत देवस्थान आहे. ज्यांना बाळ होत नसेल असे लोक या नवसाला पावणारे नवरा नवरी मंदिरात येऊन आपली इच्छा आकांक्षा सांगतात. भाविकांनी सांगितलेल्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्यानंतर तेथे येऊन आपला नवस पूर्ण करतात.
माझं नाव शिवराम विठ्ठल ढेरे. मी प्रॉपर राहणार अर्जुनसोंडचा. इथं नवरा नवरीचं मंदिर आहे. कधी म्हणजे आमच्या आजोबा पंजोबाच्या अगोदर ते गडप झाली बैलगाडी नवरा नवरी आहे तिथं. ते जागृत देवस्थान आहे. आणि ज्यांना काय लेकरू बाळ होत नसेल तर असं तिथं जर त्यांनी येऊन नवाज बोललं बाबा मी पाळणा वाहील किंवा चांदीचा वाहील किंवा लाकडाचा वाहील, निवद नारळ करील, तुझे काय असेल ती जत्रा करील, साडी वगैरे भर आयार असं काय असेल ते जर बोलले तर ते पावन होते आहे आणि पावते आहे. असे बरेच लोकांना तिथं पावलेले आहे. आणि तिथं बरेचसेच लोक आता सध्या येते, ते निवद नारळ करतात, कोंबडी कापतात, बकरी कापतात, कोणी भर आयार करतं आहे, कोणी पैशाची माळ बांधतं, कोणी नारळाची माळ बांधतं आहे. अशा पद्धतीने ते चाललेलं आहे आता सध्या. वडील आजोबा होते त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगायचे, बाबा ही आमच्या पूर्वी तर नवरा नवरी बैलगाडी सहित वराडासहित गडप झालेले आहे, असे आमचे ते आजोबा वडील पंजोबा सांगत होते. तीच ऐकून आम्ही पुढं बोलतो आहे. त्यावेळेस म्हणजे पूर्वीच वराड गावातनंच वराड निघालेलं होतं आमच्यातनं, कुठेकडं तर बाहेरगावी ते तिथं गडप झालेलं आहे, असं ते आमचं आजोबा पंजोबा आम्हाला सांगत होते. तीच शब्द आम्ही ऐकून किंवा तीच लक्षात ठेवून आम्ही तेच बोलतो आहे. ह्या इतर तर दुसरं काय नाही. गायब झालेले बैलगाडी सहित, बैलगाडी वराडासहित गडप झालेली होती.
या गावातून फार वर्षापूर्वी नवरा नवरीची वऱ्हाड निघाली होती. गावातील मुख्य रस्त्यावर आल्यावर नवरा नवरीसह संपूर्ण वऱ्हाड बैलगाड्यासह या ठिकाणाहून गायबच झाले. तेव्हापासून त्या गावातील मुख्य रस्त्यावर हे नवरा नवरीचे मंदिर आहे. या ठिकाणी लोक येऊन आपली इच्छा आकांक्षा सांगतात आणि ती पूर्ण झाल्यावर भाविक पाळणा बांधणे, जत्रा करणे, भर आहेर करणे अशा वेगवेगळ्या रीतिरिवाजाप्रमाणे आपले नवस पूर्ण करतात. नवसाला पावणारे नवरा नवरीचं मंदिर अशी त्याची ख्याती आहे. Irfan Patel, news eighteen local, Solapur.